नमस्कार मित्रांनो, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चंद्रपूर लोकसभेसाठी सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांची प्रचारसभा आज चंद्रपूरमध्ये पार पडली. यावेळी झालेल्या भाषणात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. तसेच भाजपा 400 पारचाही नारा आज या सभेतून देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला निवडून देताना आपण नरेंद्र मोदी यांना निवडून देत आहोत हे लक्षात ठेवा, असं आवाहनही देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांना केलेलं आहे. पुढे बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की आता सुधीर मुनगंटीवार म्हणाले की हे राज्याची निवडणूक नाही तर देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल व देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं हे ठरवणारे ही निवडणूक आहे. ही निवडणूक ठरवेल की देशात मोदींचं राज्य आणायचं की राहुल गांधींना संधी द्यायची. सुधीर भाऊंना दिलेलं मत म्हणजे मोदींना दिलेलं मत आहे, तर काँग्रेसला दिलेलं प्रत्येक मत राहुल गांधींना दिलेलं मत आहे, हा विचार करून मत द्या, असं आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थितांना केलेलं आहे. राहुल गांधी यांच्यावर टीका करताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की राहुल गांधींनी जिथे पदयात्रा काढली तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला किंवा तिथे काँग्रेस पक्ष फुटला. देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलं तर एकच नाव ऐकू येतं, ते म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी हे असं नेतृत्व आहे ज्यांनी गरिबांना घर दिलं, गरीब कल्याणाचा अजेंडा आणला. जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलं. 25 कोटी गरिबांना दारिद्र्यरेषेबाहेर काढलं. मोदी सरकार हे मुठभर लोकांचं सरकार नाही तर समाजातल्या प्रत्येक घटकाचं सरकार आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात महायुती भक्कम झाली आहे. भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रासप, रिपब्लिक पार्टी हे सगळे पक्ष आपल्याबरोबर आहेत. नेतृत्व, वक्तृत्व हे सगळे गुण सुधीर मुनगंटीवार यांच्यात आहेत. विरोधात असताना त्यांनी सत्ताधाऱ्यांना सळो की पोळं केलं. सत्तेत आल्यानंतर महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न 50 कोटी वृक्ष लावून त्यांनी पूर्ण करून दाखवलं. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाच्या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज यांची ब्रिटिशांनी नेलेली वाघनखं दर्शनासाठी आणण्याचं काम सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. तसेच सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलला. मोदींच्या नेतृत्वात गडकरींच्या पुढाकाराने विदर्भाचा चेहराही बदलला. सुधीर भाऊ हे प्रत्येकाचे दुःख समजू शकतात, समाजाला कोण समजून घेऊ शकतं हा विचार चंद्रपूरमध्ये केला. सुधीर मुनगंटीवार यांच्याशिवाय नाव समोर येत नाही. चंद्रपूरच्या जनतेने यावेळेस निर्धार केला आहे की यावेळची लोकसभेची जागा रेकॉर्ड ब्रेक मतांनी आपल्याला निवडून आणायची आहे. महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठून करायची तर ती चंद्रपूरपासून झाली पाहिजे असा ठराव आम्ही केला. अब की बार 400 पारचा नाराही देवेंद्र फडणवीस यांनी दिला. नेमकं चंद्रपूरच्या सभेत बोलताना देवेंद्र फडणवीस काय म्हणाल ते ऐका. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आई महाकालीच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, आपल्या चंद्रपूरची मुलुख मैदान तोफ आतापर्यंत मुंबईमध्ये धडधडत होती, आता ती दिल्लीमध्ये धडधड करणार आहे, असे आपले सुधीर भाऊ मुनगंटीवार, ज्यांनी 4 वेळा या चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि दिल्लीमध्ये अनेक घोटाळे बाहेर काढत देशाचे गृहराज्यमंत्री म्हणून अतिशय उत्तम काम केलं, ते आदरणीय हंसराज भैया अहिर, सन्माननीय खासदार रामदास तडसजी, आमदार संजीव रेड्डी बुतकुलवारजी, आमदार संदीप धुर्वेजी, आमदार अशोक उईकेजी, हरीश शर्माजी, संजय धोटेजी, राहुल पावडेजी, अशोकराव जीवतडे, राजीव कक्कड, आमचे आशिष बाबू देशमुख, बंडूजी हजारे, नितीनजी या ठिकाणी उपस्थित विजयजी राऊत, रमेशजी राजूरकर, संध्याताई गुरनुले, राखीताई कांचलवार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आताच सुधीर भाऊंनी या निवडणुकीचं महत्व काय आहे हे सांगितलं आहे. ही राज्याची निवडणूक नाहीये, ही देशाची निवडणूक आहे. देशाचा नेता कोण असेल, देशाचं नेतृत्व कोणाच्या हाती द्यायचं याची ही निवडणूक आहे. ही निवडणूक सुधीर भाऊ किंवा काँग्रेसचा उमेदवार यांच्यातली नाही, तर ही निवडणूक हे ठरवणार आहे की देशामध्ये मोदीजींचं राज्य आणायचं की राहुल गांधीला संधी द्यायची, याचा निर्णय करणारी ही निवडणूक आहे. सुधीर भाऊला दिलेलं प्रत्येक मत हे मोदीजींना दिलेलं मत आहे, काँग्रेसच्या उमेदवाराला दिलेलं मत हे राहुल गांधींना दिलेलं मत आहे. आता मी तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीये या देशामध्ये राहुल गांधींची अवस्था काय आहे. राहुल गांधी हे एक यात्रा घेऊन निघाले आणि असं गमतीने अनेक वेळा म्हणतात, ज्या ज्या पावपडे संतन के तहाता बंटा ढार. जिथे जिथे राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी काँग्रेस तुटली फुटली, लोक सोडून गेले आणि निवडणुकीमध्ये त्यांना पराजयाचा सामना करावा लागला. आणि आज संपूर्ण देशामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, मध्य, ईशान्य देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं एकच नाव ऐकू येतं, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
आज देशाला मोदीजींच्या नेतृत्वात एक अशा प्रकारचं नेतृत्व लाभलंय की ज्यांनी देशामध्ये पहिल्यांदा गरीबाचा विचार केला, गरीब कल्याणाचा अजेंडा आणला, गरीबाला घर दिलं, शौचालय दिलं, पाणी दिलं, गॅस दिला, वीज दिली, लोन दिलं, गरीबाला उभं केलं. तुम्ही विचार करा, जगाच्या इतिहासात जे झालं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. 10 वर्षामध्ये 25 कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर काढणारा नेता हा नरेंद्र मोदी आहेत. जे जगाला समजलं नाही, जे जगाला करता आलं नाही, ते या देशामध्ये मोदीजींनी केलं. मोदीजींचं सरकार मुठभर लोकांकरता काम करणारं सरकार नाही आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, अल्पसंख्याक, महिला या प्रत्येक घटकाला हे आपलं सरकार आहे, हा आपला नेता आहे, हे आपल्याकरता काम करतायत, अशा प्रकारची भावना आज या ठिकाणी झाली. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय महाराष्ट्रातली आपली महायुती भक्कम झाली आहे. भाजप आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपब्लिकन पार्टी आठवले आपल्या सोबत आहे, रासप आपल्या सोबत आहे, अनेक पक्ष हे आज आपल्या सोबत आहे आणि एक मजबूत अशा प्रकारची महायुती आपण तयार केली आहे. आणि चंद्रपूरमध्ये तर सुधीर भाऊंसारखा एक उमेदवार आपण दिलाय. सुधीर भाऊ नेतृत्व, कर्तृत्व, वक्तृत्व याचा तिहेरी संगम जर कुठे पाहायचा असेल तर तो आपल्याला सुधीर भाऊंमध्ये पाहायला मिळतो. ज्या प्रकारे गेली 30 वर्ष सुधीर भाऊंनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विरोधी पक्षात असताना सरकारला सळो की पळो करून सोडलं आणि सत्तेत आल्यानंतर सत्तेमध्ये काय परिवर्तन आपण घडवू शकतो हे महाराष्ट्राच्या जनतेला दाखवून दिलं. या ठिकाणी 50 कोटी वृक्ष लावण्याचा संकल्प सोडून या महाराष्ट्राला हिरवगार करण्याचं स्वप्न हे जर कोणी पूर्ण करू शकलं तर ते सुधीर मुनगंटीवार पूर्ण करू शकले. आज संपूर्ण देशामध्ये ज्यावेळेस रिपोर्ट प्रकाशित झाला, एकच राज्य असं होतं की ज्या राज्यातलं जंगल वाढलं होतं आणि ते राज्य म्हणजे आमचं महाराष्ट्र होतं, हे सुधीर भाऊंनी करून दाखवलं. आज सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या 350व्या वर्षाच्या पूर्ततेच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांना संपूर्ण देशात वंदना तर मिळालीच, पण त्याच वेळी छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखाने अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, जी वाघनख आमच्याकडनं चोरून त्या काळातल्या इंग्रजांनी नेली होती, त्या सरकारशी चर्चा करून ती वाघनख देखील भारतामध्ये आमच्या दर्शनाकरता आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते सुधीर भाऊंनी केलं. आमच्या अस्मितेची ही जी काही मानकं आहेत त्या मानकांच्या संदर्भात त्यांनी केलेलं काम आपण सगळ्यांनी बघितलं. आणि आज ज्या प्रकारे चंद्रपूर जिल्ह्याचा चेहरा बदललेला आपण पाहतोय, ज्या प्रकारे विकास झालेला आपण पाहतोय, आज या महाराष्ट्रामध्ये मोदीजींच्या सरकारमध्ये, आमच्या नितीनजींच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे विदर्भाचा चेहरा बदललेला आपण दिसतोय, आज मी आपल्याला सवाल विचारू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या व्यतिरिक्त किंवा महायुतीच्या व्यतिरिक्त कोण विकास करू शकतं? आज आपण बघितलं, मागच्या वेळी एक ऍक्सिडेंट झाला आणि आपलं हंसराज भैया छोट्या मतांनी त्या ठिकाणी हारले. आता ते आमचे मित्र दिवंगत झाले, मी त्यांच्यावर बोलणार नाही, पण मी सवाल विचारू इच्छितो की त्या काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला? महाविकास आघाडीचं सरकार देखील होतं, त्याही काळामध्ये आपल्याला कुठला विकास पाहायला मिळाला? बंधू भगिनींनो, या ठिकाणी विकास जर करायचा असेल तर त्याला दृष्टी लागते. सर्व समाजाला सोबत घेऊन कोण चालू शकतो, प्रत्येकाची दुःख कोण समजू शकतो, कोण ती दुःख योग्य प्रकारे मांडू शकतो, हा जर विचार आपण केला तर आपल्या मनामध्ये सुधीर भाऊंच्या व्यतिरिक्त दुसरं नावच येऊ शकत नाही, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आपल्याला फॉर्म भरायला जायचा आहे आणि मलाही गडचिरोलीला फॉर्म भरायला जायचा आहे. आणि मी तुम्हाला काही फार सांगावं असं नाही, कारण चंद्रपूरच्या जनतेने निर्धार केला आहे आणि यवतमाळच्याही जनतेने निर्धार केलेला आहे. तारेंद्र, बरोबर आहे ना? तर यवतमाळच्याही जनतेने निर्धार केला आहे. आता यावेळेसची जागा रेकॉर्ड मताने आपल्याला निवडून आणायची आहे. ज्यावेळेस आम्ही ठरवलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचा फॉर्म भरायची सुरुवात कुठनं करायची, एक मताने सगळ्यांनी निर्णय केला, ही सुरुवात चंद्रपूर पासनं, सुधीर भाऊ पासनं झाली पाहिजे. आणि आज ही सुरुवात चांगली झाली. ज्याची सुरुवात चांगली होते त्याचा अंतही चांगला होतो. एक नंबर सुधीर भाऊ आता 45 पार आमचं थांबूच शकत नाही. आणि अबकी बार अब की बार, अब की बार, अब की बार 400 पार करून मोदीजींना पुन्हा एकदा भारताचं प्रधानमंत्री बनवून या भारताला विकसित भारताकडे नेण्याचा संकल्प आपण सगळ्यांनी केलाय आणि त्याची जबाबदारी ही तुमच्यावर या ठिकाणी टाकतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.